नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज भव्य आणि दिव्य असं जुनं हिंदकेसरीचं मैदान पार पडतं मित्रांनो माळशिरसमध्ये. तर या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका, ज्याने 11 वेळा हिंदकेसरीचा मान मिळवला आहे, असा बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि आज प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळाली मित्रांनो. तर बकासूरचा पहिरा जो होता तो आज घोटच्या सर्जाबरोबर झाला होता. आज गट क्रमांक 14मध्ये आपल्याला बकासूर आणि घोटच्या सर्जाची गाडी पळताना बघायला मिळाली. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. जबरदस्त स्पीड लागलं होतं गाडीला आणि प्रेक्षकांच्या मनातली गाडी जी आहे, प्रेक्षकांच्या मनातला जोड आज आपल्याला पुन्हा एकदा एकाच जोत्यात पळताना पाहायला मिळाला आणि गाडी सेमीसाठी देखील पात्र झालेली आहे मित्रांनो. तर आजच्या या हिंद केसरी माळशिरसच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि सर्जा कोणत्या सेमीमध्ये पळणार याची उत्सुकता सर्व बैलगाडी प्रेक्षकांना लागलेली असते आणि त्याचबद्दलचा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की एकदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर आजच्या या मैदानामध्ये आत्ताच सेमीच्या चिठ्ठ्या करण्यात आलेल्या आहेत आणि त्यानुसार आपल्या सर्वांची लाडकी जोडी बकासूर आणि सर्जा ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक 9मध्ये पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 1वरती बकासूर आणि सर्जाची गाडी पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज पुन्हा कडेचं तास आले, तर बघूया नक्की काय होतं या सेमीमध्ये. तर आजच्या या मैदानासाठी या जोडीला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.